मी सौ पुष्पा अमोल कोरडे, माजी सरपंच बोरी बुद्रुक. 2015मध्ये सरपंच असताना शेतजमिनीच्या बांधावरनं अनेक वेळा भांडणं होतात. ही भांडणं कुठेतरी थांबवली पाहिजे या दृष्टिकोनातून सगळ्यांनी विचार करून स्मार्ट विलेज अंतर्गत मोजणी हा प्रकल्प राबवला. नानांची एक पिढी असेल, मी दुसरी आणि तिसरी युवराजदादा कोरडे, असं आम्ही तिन्ही पिढ्या एक काम करत असताना पूर्ण करतोय. मागच्या पिढीने घडवलेला पाया हा पुढची पिढी कळस करते, हे शाश्वत उदाहरण आपल्या गावापुढे ठेवलं. आणि याच्यातून म्हणजे एकच समाधान राहील की गावची भांडणं ही गावातच मिटवावी, हा आदर्श संपूर्ण गावापुढे राहील आणि हाच आदर्श बोरी गावची बोरी एक पायलट प्रोजेक्ट म्हणून प्रसिद्ध होईल.
मी रंजन रबाजी जाधव, या बोरीगावचा ग्रामस्थ. ॲग्रोवनच्या सहकार्यानं आमचं गाव स्मार्ट विलेजमध्ये आलं आणि त्या स्मार्ट विलेजमधून गावाची मोजणी व्हावी असा एक संदर्भ आला. 2017 ते 2025 या काळात मोजणीचं काम जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. या कामात आम्हाला शासनाची चांगल्या प्रकारे मदत झाली, तसंच ग्रामस्थांचंही फार मोलाचं सहकार्य झालं.
नमस्कार, मी युवराज सीताराम कोरडे, गेले 3 वर्ष बोरी बुद्रुक तंटामुक्ती समितीचा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. बोरी बुद्रुक स्मार्ट व्हिलेज शेतजमीन मोजणी प्रकल्पांतर्गत 1777 गट व 1609 हेक्टरची जमिनीची मोजणी करण्यात आली. या मोजणीमुळे लोकांच्या हद्दी फिक्स करण्यात आल्या. हद्दी आम्ही खांबळेच्या माध्यमातून म्हणजे चारही कोपऱ्यांना शेतकऱ्यांना खांबळे रोवून दिले. त्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांच्या हद्दी फिक्स केल्या. ही जी पूर्ण मोजणी आहे ही पूर्ण मोजणी रोहरच्या माध्यमातून झाली. शेतजमीन मोजणी झाल्यामुळे शेतकऱ्यांना रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील याचा फायदा झाला आणि शेतकऱ्यांमध्ये आपापसातील रस्त्यांतील वाद संपुष्टात आले. जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी सर, प्रांत शिंदे सर आणि तहसीलदार डॉक्टर सुनील शेळके सर यांच्या माध्यमातून शिवरस्ते व पाणंद रस्ते मोजणीनंतर करण्यात आले. या कामासाठी अप्पर जमाबंदी आयुक्त पहिले जे होते आनंद रायते सर यांचंही या कामाबद्दल सहकार्य लाभलं. त्यानंतर आनंद भंडारी सर यांनी या कामात आम्हाला भरपूर असे सहकार्य केले. जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सूर्यकांत मोरे सर यांनी या गावाची पाहणी करून आम्हाला मोजणी संदर्भातील मार्गदर्शन केले. उपाधीक्षक भूमी अभिलेख जुन्नर मंगल गवळी मॅडम यांनी या कामात आम्हाला मोलाचे असे सहकार्य केले. स्मार्ट व्हिलेज मोजणीनंतर 6 ते 7 रस्ते म्हणजे काही शिवरस्ते आणि काही पाणंद रस्ते असे बोरीमध्ये करण्यात आले आणि या कामामध्ये सर्वात जास्त म्हणजे सहकार्य आम्हाला बोरी बुद्रुक गावातील ग्रामस्थांचं लाभलं. सर्व शेतकरी बांधवांनी हे सहकार्य केल्यामुळे हे काम पूर्णत्वास जाऊ शकले.
मी सखाराम धोंडीबा, मेटांगळे बोरी गावचं ग्रामस्थ आहे. आमच्या गावची जी मोजणी झाली त्या मोजणीमुळं जायची किंवा अडचणी होत्या रस्त्याच्या त्या पूर्ण सॉल्व झाल्या.
माझं नाव विलास पांडुरंग जाधव आहे. माझे शेजाऱ्यांचं क्षेत्र 4 फूट आले होतं. मोजणी झाल्यानंतर मी ते क्षेत्र त्यांना काढून दिलेलं आहे. बराकी 4 फूट आली होती इकडं. 40,000 रुपये खर्च आला. मी माझ्या पदर संसार खर्चानी बराकी माझ्या हद्दीत घेतलेली आहे.
आम्ही दोघंही शेजारी बांधभाऊ आहेत. मोजणी झाल्यामुळे त्यांच्याकडे निघालेलं क्षेत्र त्यांनी स्वखुशीने काढून दिलेलं आहे. आमचा कोणताही वाद झालेला नाही.
माझे नाव दत्तात्रय नामदेव जाधव. मी बोरी गावातील एक तरुण शेतकरी आहे. आमच्या गावामध्ये सगळ्याच पूर्ण गावात मोजणी झाल्यामुळे हद्दी फिक्स करून दिलेले आहेत. त्यामुळे जे आम्हाला जाणारे येणारे जे रस्ते होते त्याची पण सुविधा व्यवस्थित झालेली आहे. माझ्या वतीने आणि आमच्या पूर्ण श्रीरामनगर बोरी परिसराच्या वतीने जे काही मोजणीचे अध्यक्ष सदस्य जे असतील त्यांचे मी आभार मानतो.
माझं नाव लीलाबाई रघुनाथ जाधव. 60 वर्ष झालं इथं येऊन, रस्ता काही नव्हता, पण मोजणी झाल्यामुळं युवराज आल्यापासून रस्त्याची सोय झाली.
माझे नाव सुरेखा बाळशीराम खिलारी. आम्ही गण्याच्या मळ्यातील रहिवासी आहोत. पहिला रस्ता अजिबात नव्हता, मोजणी झाल्यामुळे रस्ता झाला आहे.
माझं नाव जाधव हर्षदा संदीप. मी गणाच्या मळ्यातली रहिवासी असून या ठिकाणी जेव्हापासून आम्ही शाळेत जायला लागलो तेव्हापासून काही रस्त्याची सोय नव्हती. अनावधानाने जर मळ्यामध्ये कोणी आजारी पडलं तर मळ्यामध्ये डॉक्टर सुद्धा येत नव्हते. अक्षरशः पेशंट आम्हाला पाठीशी घेऊन जावे लागायचे, का तर गाडी मळ्यामध्ये येत नव्हती, रस्ता नव्हता. पुष्पाताई कोरडे, युवराजदादा कोरडे आणि रंजनदादा जाधव यांच्या देखरेखीखाली मोजणी झाली आणि आम्हाला रस्ता मिळाला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानते.
माझं नाव शरद पिंगळे, राहणार बोरी बुद्रुक, वाजे पिंगळे मळ्याच्या एरियात राहणारे आम्ही सर्व शेतकरी. आणि स्मार्ट व्हिलेज प्रकल्पाच्या अंतर्गत जो काही मोजणी प्रकल्प राबवला गेला, आमच्या विभागात ज्या मोजण्या झाल्या त्या मोजण्यांच्या माध्यमातून आमची कागदोपत्री क्षेत्र आणि प्रत्यक्ष वहिवाटीत असणारी क्षेत्र यांचा योग्य समन्वय साधला गेला. रस्त्याचा सुद्धा प्रॉब्लेम होता, काही क्षेत्रांना रस्ते नव्हते जाण्यासाठी, त्यांना रस्ते पण उपलब्ध झाले. आणि सगळ्यात महत्वाचं, हा जो आमचा जो मुख्य रस्ता आहे, आता ज्या रस्त्यावर आम्ही उभे आहोत, हा रस्ता सुद्धा काही शेतकऱ्यांकडे जास्त होता, काही शेतकऱ्यांकडे कमी होता. पण या प्रकल्पाच्या माध्यमातून सेंटर काढला गेला, त्यानुसार रस्ता इकडे तिकडे सरून घेऊन त्या रस्त्याची योग्य दिशा दाखवली आणि आपले माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून या रस्त्यासाठी 30 लाख रुपये निधी पडला. त्या रस्त्याचं पण काम अतिशय सुंदर असं काम झालेलं आहे. धन्यवाद.